नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील चेडी पंपिंग भगवा चौक महाराष्ट्र बेकरीसमोर 10 ते 15 जणांच्या टोळक्यानं निखिल सातपुते तसंच अक्षय सातपुते यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. निखिल सातपुते यास बहिणीचा फोन आला की मला मोन्या गवळी नावाचा युवक छेडतो आहे, तसं सारखा फोन करतोय असं बहिणींनी निखिलला सांगितल्यानं निखिल तसंच त्याचा भाऊ मोन्या गवळी यास विचारपूस करण्यासाठी गेले असता भगवा चौक महाराष्ट्र बेकरीसमोर यश मोन्या सुनील गवळी वय 22 राहणार भगवा चौक चेडी यानं निखिलविषयी मनात राग धरून मला तू विचारण्यासाठी का आला म्हणत संशयित हल्लेखोर यश गवळी, शंतनू गोडे, धनंजय कारवाल, ओम पवार तसंच 10 ते 15 जणांच्या टोळक्यानं निखिल सातपुते, अक्षय सातपुते यांच्यावर लाकडी दांडा तसंच दगडानं हल्ला करून गंभीररित्या जखमी केलाय. सदर सातपुते या दोन्ही भावांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नवीन बिटको हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू आहेत.
माझं नाव निखिल सातपुते. आज दुपारच्या वेळेला मला माझ्या बहिणीचा फोन आला आणि ओम गवळी, मोन्या गवळी नावाचा मुलाने तिला फोन वगैरे केले. काही कारण त्यांची जुनी मैत्री होती, पण मैत्री जुनी होती. आज त्यांनी तिला छेडण्याचा प्रयत्न केला. तिने मला कळवलं, तर आम्ही फक्त त्याला विचारपूस करण्यासाठी मी व माझा भाऊ अक्षय सातपुते गेलो असता तेथे त्यांनी जमाव गोळा केला होता. जवळपास जवळपास 10 ते 15 पोरं तयारीत होते. त्यांच्याकडे दांडे आणि आजूबाजूला साईडचं काम चालू आहे. तिथे दगड, त्या दगडाने दांड्यांनी मला आणि माझ्या भावाला मारलं. हे जे सराईत गुन्हेगार आहे यांच्यावर आत्ता ही पहिलीच केस नसून यांच्यावर मागच्याही भरपूर केस पेंडिंग आहेत. त्यांनी मागच्या वेळेस एक गरीब माणसाला आमच्या गावातल्या ताजमपुरे या आडनावाच्या माणसाला मारलं होतं, त्याचंही रक्त काढलं होतं. आणि आज मला अक्षरशः डोक्यामध्ये दांडे मारून, दगड मारून अतिशय गंभीर दुखापत केली आहे. जर यांना अटक झाली नाही तर मी पुढचं टोकाचं पाऊल उचलाल आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की यांना कृपया करून अटक करून यांना चांगल्यात चांगली शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून यांच्यावर या गुन्हेगारीवर आळा बसेल. धन्यवाद.
सातपुते व गवळी यांनी एकमेकांविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहे. RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.